कोल्हापूरसह 7 जिल्ह्यातील उल्लेखनीय कार्यावर आधारित 27 लोकांचे संक्षिप्त जीवनचरित्र असणारे लेख यशगंध या पुस्तकात शब्दपंख प्रकाशनचे लेखक संपादक श्री प्रशांत कुलकर्णी यांनी प्रसिद्ध केले आहेत. त्यात माझा जीवन प्रवास व सामाजिक कार्य यावर लेख प्रसिद्ध झाला आहे. हे पुस्तक विद्यार्थी व युवा पिढीसाठी प्रेरणादायी आहे. या पुस्तकाचा प्रधान समारंभ 25 मे रोजी शाहू स्मारक सभागृहात विविध मान्यवरांच्या हस्ते होत आहे, अशी माहिती ज्येष्ठ समाजसेवक विनायक कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आणि या पुस्तकामध्ये कोल्हापूरसह 7 जिल्ह्यातील उल्लेखनीय कार्यावर आधारित 27 लोकांचे संक्षिप्त जीवनचरित्र असणारे लेख. हे जे यशगंध पुस्तक आहे ते विद्यार्थ्यांच्यासाठी प्रेरणादायी ठरावं असं ह्या लेखकांनी केलेलं आहे. आणि त्याला आपले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तसेच राज्यपाल या सर्वांनी सदिच्छापत्र दिलेले आहे.